नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका गडावर घेऊन जाणार आहे ज्या गडाला राजांचा गड आणि गडांचा राजा असा बहुमान मिळालेला एकमेव दुर्गराज राजगड. चला तर सफर करूया राजगडाची. गडाच्या पायथ्याला बाईक पार्क करताच आम्ही थोडाही विलंब न करता आम्ही लगेच गडावर चढायला सुरुवात केली, कारण की ऊन डोक्यावर आले होते.
मित्रांनो, आता आपण राजगडच्या पायथ्याला येऊन पोहोचलेलो आहे आणि राजगड पायथ्याला ट्रेक सुरू करायच्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की आपण ज्यावेळी कुठचाही गड चढत असतो त्यावेळी सूचना फलक लावलेले असतात, ते आपण नियमितपणे वाचले पाहिजेत, कारण की त्याविषयी आपल्याला त्या गडाची माहिती किंवा आजूबाजूच्या परिसराची माहिती आपल्याला मिळून येते की म्हणजे काय कसं आहे, आपल्याला जाता येईल असं. तर आता आपण इथून राजगडचा ट्रेक सुरू करणार आहोत.
ट्रेक चालू करताच आम्हाला असा एक पॅच आला जिथे आम्ही घनदाट झाडीतून वाट काढत काढत आम्ही पक्ष्यांचा आवाज घेत आणि निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही ट्रेक सुरू केला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण पालखी दरवाजावर येऊन पोचलेलो आहे. खरं तर याचं नाव पालखी दरवाजा आहे, तर काळानुसार शब्दाच्या अपभ्रंशमुळे ह्या दरवाजाचं नाव पाली दरवाजा असं पडण्यात आलं. नमस्कार मित्रांनो, आता आपण पाली दरवाजाने वरती आलो आहे आणि तसं जर म्हटलं तर ह्या गडावर यायचे मार्ग म्हटले तर एकूण तीन दरवाजे आहेत. एक तर पाली दरवाजा, ज्याच्याने आपण पाली गावातून वरती आलो आहे, आणि एक जर दरवाजा म्हटलं तर गुंजवणे दरवाजा आहे, जो गुंजवणे गावातून आहे आणि त्या दरवाजाला चोर दरवाजा म्हणूनही ओळखलं जातं. आणि एक जर माझ्या मागच्या साईडला जर बघितलं तर तोरणा दिसेल तुम्हाला, आणि त्याच्यावरील ही जी ट्रेक रेंज आहे ही टोटल अकरा ते बारा किलोमीटरची आहे. आणि तिथून जो एक दरवाजा इथे राजगडाला येतो संजीवनी माचीला, त्या दरवाजाचं नाव आहे आळू दरवाजा. तसं म्हटलं तर बहुतेक जण तिन्ही दरवाजानं ट्रेक करतात. जर तुम्हाला जर कधी वाटलं, बहुतेकदा लोकं पाली दरवाजानं ट्रेक करतात कारण की सोपं असल्यामुळे. तसं जर म्हटलं तर काही जण चोर दरवाजाने पण करतात. कधी जमलं तर आपण आळू दरवाजाने पण ट्रेक करू, ट्रेक रेंज मजा येईल करायला. भक्कम असे दोन बुरुज आहेत आणि त्याच्यामध्ये हा एक दरवाजा आहे, मोठा दरवाजा. नमस्कार मित्रांनो, आपण राजगडावर वरती येऊन पोचलेलो आहे आणि जर तसं म्हटलं तर राजगडाची एकूण उंची सुमारे चार हजार पाचशे चौदा फूट आहे आणि राजगडाचा व्यास जर बोलला तर जवळपास चाळीस किमी असून त्याचे क्षेत्रफळ खूप मोठे आहे. आणि राजगडाचं जर म्हटलं तर राजगडावर एकूण तीन माची आहेत राजगडाला, एक पद्मावती माची आणि एक सुवेळा माची आणि एक संजीवनी माची.
थोडासा इतिहास ऐकून घेतल्यानंतर आम्ही गडावर पुढचा प्रवास चालू केला आणि आम्ही मंदिराजवळ येऊन थांबलो.
आणि तसं बघायचं म्हटलं तर पद्मावती देवीचा इतिहास सांगायचा म्हटलं तर पहिल्यांदी आपल्याला राजगडाचा इतिहास ऐकायला लागेल. तर राजगडाचं पहिलं नाव होतं मुरुमदेवाचा डोंगर आणि त्याचं नामकरण चेंज केल्यानंतर राजांनी राजगड असं ठेवलं होतं. आणि त्यानंतर पद्मावती देवीचं मंदिर राजांनी राजगडावर बांधलं होतं असं उल्लेख इतिहासकारांनी इतिहासामध्ये केलेला आहे. मंदिराचं दर्शन घेऊ. मंदिरामध्ये येताच मित्रांनो आपल्याला इथे मंदिरामध्ये दोन मूर्त्या दिसतील.
मंदिराचे दर्शन घेऊन येताच खालच्या साईडला आपल्याला पद्मावती तलावाचे दर्शन घडून येते. सुबक असा विस्तीर्ण बांधणीचा तलाव आपल्या नजरेस पडतो. तसंच तलावाची परिस्थिती बघता तलावाच्या भिंती आजही तशाच शाबूत आहेत. तलावात जाण्यासाठी त्या भिंतीतूनच दोन दरवाजे तयार केलेले आहेत.
पद्मावती देवीच्या तलावाच्या नंतर आपण आता खालच्या साईडला येताच तुम्हाला ह्या साईडला दिसेल की चोर दरवाजा आहे, गुंजवणे दरवाजा. गुंजवणे गावातून जो रस्ता येतो तो आला, बघू शकता तुम्ही. राजगड हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील पुणे या ठिकाणी वसलेला किल्ला आहे. हा अतिशय सुंदर असा किल्ला आहे आणि तुम्ही जर बघायचं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी, स्वराज्याची पहिली राजधानी, जवळजवळ त्यांनी सव्वीस ते पंचवीस वर्ष त्यांनी राज्यकारभारी राजगडावरून सांभाळला होता. आणि जर पहिलं जर बघायचं म्हटलं तर त्या गडाचं नाव मुरुमदेवाचा डोंगर असेही म्हणत होते पहिल्यांदी. वेळवंडी, कानंदी, गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यामध्ये मुरुमदेवाचा डोंगर हा उभा आहे. आणि इतिहासकारांच्या मते या गडाला जो खडक लागला होता तो दहा लाख टनपेक्षा जास्त लागला असावा. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळी तोरण्याचे डागडुजीकरण चालू होतं त्यावेळी त्यांना तोरण्यावर त्यांना सोन्याने भरलेली चार हंडी सापडली होती. त्यास त्यांनी भवानी मातेचा आशीर्वाद समजून त्यांनी ते गुप्तधन त्यांनी राजगड पूर्ण करण्यासाठी बांधलं होतं आणि त्या ह्याच्या हिशोबाने सगळा राजगड उभा राहिला. चाललो आणि हे सदर आहे मित्रांनो.
काम चालू आहे सध्याला.
बालेकिल्ल्याचा महादरवाजा डोळ्यासमोर येताच अंगातील सगळा थकवा निघून गेला आणि मनात वेगळी जिद्द निर्माण झाली की आता आपण काहीतरी करून दाखवले पाहिजे.
बालेकिल्ला चढून आल्यानंतर आता आपण महादरवाजाच्या इथे वरती येऊन थांबलेलो आहे आणि आता आपण अजून वरती फिरणार आहोत. चला, बालेकिल्ल्याच्या अजून वरच्या बाजूस आल्यावर इथे चंद्रकोर तलाव आहे, कारण की हे चंद्राच्या आकाराचं आहे, बघू शकतो तुम्ही. आणि त्या साईडला अजून टाक्यांचा पण समूह आहे, बऱ्याच टाक्या आहेत त्या साईडला. चंद्रकोर तलावापासून पुढे आल्यावर आपल्याला इथे ब्रह्मेश्वराचं मंदिर आहे. ब्रह्मेश्वराचं दर्शन घेऊन आपण पुढच्या बाजूस जाऊ. बाजारपेठपासून आपण जर वरच्या साईडला येतोच त्याच वेळी लगेच आपल्याला वरच्या साईडला राजवाड्याचे अवशेष बघायला भेटतील. आणि मित्रांनो, जसं ह्या ह्याच्यावर लिहिलेलं आहे, सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झालेली आहे, तरी वास्तुत्व प्रवेश करताना आपली पादत्राणे बाहेरच काढून वास्तूचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक वेळी गरजेचं आहे.
बालेकिल्ला उतरून आलो आता मित्रांनो. आता आपण चाललोय आता सुवेळा माचीकडे. मला एक विचारायचं होतं मित्रांनो, किती जणांना असं गडावर गेलं की नाही का असं की राजे इथं बसले असतील, राजे इथून गेले असतील किंवा इथून नाही का तो फील आहे ना एकदम असं त्या ह्याच्यात घेऊन जातो एकदम त्यावेळेच्या काळात एकदम. त्यांना बघायचं भाग्य आपल्याला भेटलं नाही, पण आपण त्यांनी जे स्वराज्य बनवलं त्याच्यामध्ये आपण आहोत ह्याचा गर्व वाटतो.
चिलखती बुरुजावर वरच्या बाजूस पोचताच आपल्या नजरेस सुवेळा माचीचे दर्शन घडून येते. सुवेळा माचीचा इतिहास ऐकायचं म्हटलं तर सुवेळा माची म्हणजे सुवेळ किंवा सकाळची किंवा शुभवेळ म्हणून त्या माचीला सुवेळा माची असे नाव पडले. सुवेळा माचीवरून सूर्योदय पाहणे म्हणजे स्वर्गाचे दरवाजे उघडे असण्यासारखे आहे ट्रेकर. आता आपण अशा एका ठिकाणावर येऊन पोहोचलो आहे की जिथे पर्यटक लोकांनी बघण्याला जास्त पसंती दिलेली असते, म्हणजे नेडं. नेडं म्हणजे वाऱ्याच्या प्रभावाने एका खडकामध्ये निर्माण झालेलं छिद्र म्हणजे नेडं.
आता मित्रांनो मी गड उतरून आलेलो आहे आणि आता आपला आजचा ट्रेक संपलेला आहे आणि भेटू पुढच्या ट्रेकमध्ये. आणि आजचा ट्रेक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराज.